ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्त्याच्या कामासाठी एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयांच्या निधीला अखेर प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यामुळे रस्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. तसंच या रस्त्यावरून सतत ड्रेनेजचं पाणी वाहत होतं. यामुळं मंदिराचं पावित्र्य देखील धोक्यात आलं होतं. याशिवाय परिसरात दुर्गंधी सुटत होती. या रस्त्याचा विषय न्यायप्रविष्ट असल्यानं या रस्त्याचं काम प्रलंबित होतं. याबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी हा रस्ता तातडीनं तयार करण्यासाठी प्रशासनाला पत्र देऊन पाठपुरावा केला होता. या संदर्भात महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी तातडीनं प्रस्ताव तयार करून जिल्हा नियोजन समितीला पाठवला होता. त्यातच सध्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रा देखील काही दिवसांवरच आली आहे. यामुळं जिल्हा नियोजन समितीनं या रस्त्याच्या कामासाठी एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयांच्या निधीला तात्काळ प्रशासकीय मान्यता दिली. यामुळं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील तीनशे पंचवीस मीटरचा रस्ता तयार करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान सध्या यात्रा असल्यानं तात्पुरत्या स्वरूपात रस्ता दुरुस्ती करण्यात येणार आहे. त्यानंतर यात्रा झाल्यानंतर हा रस्ता तयार करण्यात येणार असल्याचं पालिका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं.